महागाव तालुक्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीने चार जानेवारी दोन हजार तेवीस रोजी महागाव येथे वैशिष्ट्यपूर्ण व आक्रमकपणे मोर्चा काढण्यात आला होता. पंचायत समिती कार्यालय ते तहसील कार्यालय तसेच नागपूर तुळजापूर मार्गावरून वैशिष्ट्यपूर्ण उल्लेखनीय असा आक्रमक मोर्चा काढून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी केंद्र व राज्य सरकार यांना मोर्चाच्या माध्यमातून धारेवर धरलं. एक रुपये का कढीपत्ता, सरकार हो गया बेपत्ता अशा घोषणाबाजी करीत महागाव शहर दणाणून सोडले. शेवटी पंचायत समिती कार्यालय महागाव येथे मोर्चाचा समारोप करण्यात आला. यामध्ये विविध मागण्या अशा की शासनाकडून मानधन वाढ अत्यंत कमी असल्याची मुख्य मागणी आहे. ग्रॅज्युएटी मिळणे, पेन्शन, नवीन मोबाईल मिळणे, मिनी अंगणवाडी केंद्राचे नियमित अंगणवाडी केंद्रात रूपांतर करणे, एकरकमी सेवावृत्ती, विविध योजनांसाठी छापील रजिस्टर, अंगणवाडी सेविकांची सेवा संपल्यानंतर वाढ पूर्वलक्षी प्रभावाने देण्यात यावी, आजारपणाची भरपगारी रजा अशा विविध मागण्यांची त्वरित मान्यता करण्यात यावी असेही निवेदन देण्यात आले. शांततेच्या मार्गाने काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये शेकडो अंगणवाडी सेविका, मदतनीस, कर्मचारी यांनी आपला सहभाग नोंदवला होता. Dnyaneshwar Metkar, three D news, Yavatmal.
Three D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.